आज 24 फेब्रुवारी 2024 शनिवार, माघ मास, कृष्ण पक्ष, तिथी पौर्णिमा. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या 25 मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माघी पौर्णिमेची तिथी, शुभ मुहूर्त, स्नान दान वेळ आणि महत्त्व जाणून घ्या. माघ महिन्यातील पौर्णिमेला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. अशी मान्यता आहे की सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होण्यासाठी या दिवसाला शुभ मुहूर्तावर पूजा करणं शुभ मानलं जातं. पंचांगानुसार माघ पौर्णिमा शुक्रवार 23 फेब्रुवारीला दुपारी 3:33 ते दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज शनिवारी 24 फेब्रुवारी 2024 ला सायंकाळी 5:59 असणार आहे. उदय तिथीनुसार 24 फेब्रुवारीलाच माघ पौर्णिमा साजरी करण्यात येणार आहे. 12 जिल्ह्यातील देवस्थानांना जोडणारा शक्तीपीठ महामार्ग नागपूर ते गोवा 11 तासात पोहोचणार. maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळाने बुधवारी 21 फेब्रुवारी रोजी दिलेल्या माहितीनुसार नागपूर आणि गोवा यांना जोडणाऱ्या आगामी शक्तीपीठ एक्सप्रेसवेसाठी भूमी अधिग्रहणाचे काम लवकरच सुरू होणार आहे. नवीन नागपूर गोवा महामार्ग 12 जिल्ह्यातून जाणार असून 800 किलोमीटर लांबीचा असणार आहे. नवीन नागपूर गोवा महामार्ग दोन्ही शहरात थेट कनेक्टिव्हिटी निर्माण करणार आहे. या महामार्गामुळे 21 तासांचा वेळ कमी होऊन 11 तासांवर होणार आहे. म्हणजेच नागपूरहून गोवा गाठणे आता 11 तासात शक्य होणार आहे. शिक्षकांना सर्वात मोठा दिलासा, राज ठाकरेंच्या प्रयत्नांना यश, अमित ठाकरेंनी शेअर केली ती नोटीस. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंचे पुत्र आणि मनसेचे नेते अमित ठाकरेंनी या संदर्भात एका पोस्टमधून माहिती दिली आहे. अनेकांनी या पोस्टवर प्रतिक्रिया नोंदवून या कामासाठी मनसेचे आभार मानले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या आग्रहामुळे 22 फेब्रुवारी 2024 रोजी रात्री उशिरा मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी मुंबईचे आयुक्त, जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी यांची तातडीने बैठक घेऊन शिक्षकांना वगळून अन्य कर्मचारी अधिगृहीत करण्याबाबतच्या सर्व शक्यता तपासून तातडीने उपाययोजना करण्याचा निर्णय घ्यावा असा आदेश दिला आहे, अशी माहिती अमित ठाकरे यांनी दिली. नागरिकांनो लक्ष द्या, मुंबईतील महत्त्वाचा ब्रिटिशकालीन पूल 28 फेब्रुवारीपासून होतोय बंद. मुंबईतील महत्त्वाच्या ब्रिटिशकालीन पूल येत्या 28 फेब्रुवारीपासून बंद होणार आहे. त्यामुळे नागरिकांना वेगळ्या मार्गाचा वापर करावा लागेल. हा पूल बंद झाल्यानंतर सायनमधील काही शाळा व महाविद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा त्रास मात्र वाढणार आहे. आता 28 फेब्रुवारीपासून हा पूल बंद करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. केवळ 21 सामन्यांचं शेड्यूल का केले जाहीर, हे आहे मोठं कारण. IPLने यंदाच्या वेळी संपूर्ण शेड्यूलची घोषणा केलेली नाही. गुरुवारी केवळ पहिल्या 21 सामन्यांच्या शेड्यूलची घोषणा केली आहे. यंदाच्या वर्षी देशात होणाऱ्या लोकसभा निवडणुकांमुळे या स्पर्धेचे वेळापत्रक 2 टप्प्यात जाहीर करण्यात येणार आहे. त्यातील पहिल्या टप्प्याचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. उर्वरित सामन्यांचे वेळापत्रक निवडणुकींच्या तारखांनंतर जाहीर केलं जाणार आहे.
राहुल गांधींना मोठा झटका, कोर्टाने याचिका फेटाळली, कनिष्ठ न्यायालयात चालणार खटला. काँग्रेस नेते राहुल गांधी यांना झारखंड हायकोर्टाने मोठा झटका दिला आहे. 2018 मध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्यावर निर्णय सुनावताना कोर्टाने राहुल गांधींची याचिका फेटाळली आहे. आता या प्रकरणी कनिष्ठ न्यायालयात खटला चालणार आहे. राहुल गांधी यांनी MP MLA कोर्टाच्या समन्स विरोधात हायकोर्टात याचिका दाखल केली होती. मागील सुनावणीत कोर्टाने आपला निर्णय राखून ठेवला होता. फेसबुकपासून थ्रेड्स, तुमच्या ॲपमध्ये मेटाचं हे नवं फीचर आलंय का? युजर्स आपल्या प्लॅटफॉर्मवर सातत्याने यावा यासाठी मेटा देखील स्वतःला वेळोवेळी अपडेट करत असते, त्यामुळे युजर्सला वेळोवेळी फायदा होतो. मेटाने एक क्रॉस पोस्टिंग सुविधेचे परीक्षण केले आहे, ज्यामुळे युजर्सला फेसबुकहून थ्रेड्सवर पोस्ट शेअर करण्याची परवानगी असेल. याचा अर्थ एक युजर एकेवेळी फेसबुक आणि इंस्टाग्राम दोघांवरही एकावेळी स्टोरीज आणि रील शेअर करू शकतात. ही सुविधा सध्या iOS युजर्सला मिळते. ही सुविधा युजर्सला फेसबुकहून थ्रेड्सवर टेक्स्ट आणि लिंक दोन्ही पोस्ट करण्याची परवानगी देईल. सरकारी नोकरी शोधताय का? SSCची वेबसाईट. स्टाफ सिलेक्शन कमिशनने वेबसाईटमध्ये बदल करून नव्याने लॉन्च केली आहे. या वेबसाईटची नोटीस ssc.nic.in या त्यांच्या जुन्या वेबसाईटवर जारी करण्यात आली आहे, म्हणजे जेणेकरून सर्व उमेदवारांना याबाबत माहिती मिळेल. SSCच्या नव्या वेबसाईटचा ॲड्रेस आता ssc.gov.in असा आहे. त्याचबरोबर OTR या संदर्भात अनेक महत्त्वाच्या सूचना देखील करण्यात आल्या आहेत. 27 फेब्रुवारीपासून मुंबई 10% पाणी कपात, या भागांना बसणार फटका. पालेही जलाशयातील जुन्या जलवाहिनीची दुरुस्ती करण्यात येणार आहे. BMCच्या जल विभागाची दुरुस्ती आणि पुनर्वसन केलं जाते, त्यामुळे या भागात पाणी पुरवठा कमी होईल आणि 10% पाणी कपात होणार आहे. बृहमुंबई महानगरपालिकेने 27 फेब्रुवारी ते सोमवार 11 मार्च या कालावधीत वांद्रे आणि खार पश्चिम मधील काही भागात पाणी पुरवठ्यावर परिणाम होणार असल्याची माहिती दिली आहे. राज्यात या भागात पुढील काही दिवस पावसाचा इशारा, हवामान खात्याचा अंदाज. विदर्भातील बहुतांशी जिल्ह्यासह मराठवाड्यातील जालना, नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहून गडगडाटीसह किरकोळ पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 25 ते 27 फेब्रुवारी दरम्यान वातावरणातील हा बदल दिसून येऊ शकतो. कमाल तापमानाचा पारा वाढत असताना दुसरीकडे विदर्भात आणि मराठवाड्याच्या काही भागात 24 तारखेनंतर तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. अमेरिकेचं पहिलं खाजगी अंतराळयान उतरलं चंद्रावर. 50 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर चंद्रावर घडणार मोठ्या घडामोडी. जवळपास 50 वर्षात प्रथमच अमेरिकेने अंतराळयान चंद्रावर उतरले आहे. चंद्रावर सॉफ्ट लँडिंग करणारी पहिली अमेरिकन मिशन अपोलो 17 होती. या मोहिमेअंतर्गत 1972 मध्ये चंद्रावर अंतराळयानने उतरण्यात आली होती. सध्या ओडिसियस लँडर हे यान चंद्रावर उतरले असून ह्युस्टनच्या इंट्युटिव्ह मशीन्सने याची निर्मिती केली आहे. अंतराळयान चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरले आहे. अमेरिकेचे हे मिशन 7 दिवस सक्रिय राहणार आहे.
पोस्टाची ही योजना करणार मालामाल, भरघोस व्याज मिळणार, कसं ते जाणून घ्या. पोस्ट ऑफिसची नागरिकांसाठी टाइम डिपॉझिट ही योजना आहे, ज्यात गुंतवणूक करून तुम्ही जवळपास 90,000 रुपयांचे व्याज मिळवू शकता. टाइम डिपॉझिट ही योजना सरकारद्वारेच राबवली जाते. या योजनेत गुंतवणुकीवर 6.9% ते 7.5% व्याजदर दिला जातो. या योजनेत तुम्ही 2 लाख रुपये जमा केल्यास तुम्हाला 5 वर्षानंतर 90,000 रुपये व्याज मिळू शकतं. सोमवारी राज्यातील बाजार समित्यांचा बंद, जाणून घ्या कारण. कृषी उत्पन्न पणन अधिनियम 1963 मधील प्रस्तावित बदल होऊ नये, तसेच 2018चे महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक 64 अन्वये सुरू केलेले बदल करू नयेत. सीमांकित बाजार आवार, राष्ट्रीय बाजारतळ, उपबाजारतळ निर्माण करणे तसंच आडते, हमाल, मापारी आदी घटकांविरोधात राज्य शासनाने पणन कायद्यात दुरुस्तीचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे राज्यातील बाजार समित्या बंद पडून हमाल, मापारी शेतकऱ्यांचे नुकसान होऊ शकतं, असं बाजार समित्यांचं म्हणणं आहे. थकीत पाणीपट्टी वसुलीसाठी पालिका ॲक्शन मोडवर, 20 नळ जोडण्या तोडल्या. मार्चच्या सुरुवातीला लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्याने त्या पार्श्वभूमीवर 95.75 कोटी रुपये थकबाकी दुरुस्ती करण्यासाठी मनपा पाणीपुरवठा विभाग ॲक्शन मोडवर आला आहे. पहिल्या दिवशी 20 नळ जोडण्या खंडित करण्यात आल्या असून ही मोहीम तीव्र करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शहरात एकूण 2,07,000 नळ जोडणी धारक असून त्यातील 44,385 नळ जोडणी धारकांकडे 95.75 कोटी रुपये पाणीपट्टी थकीत आहे. पार्किंगची समस्या दूर करण्यासाठी पालिका सरसावली, घेतला हा महत्त्वाचा निर्णय. पार्किंगची समस्या दूर करण्यासाठी पालिका सरसावली असून पालिकेतर्फे भूमिगत रोबो आणि शटल पार्किंगची सुविधा उपलब्ध करण्यात येत आहे. हीट डिटेक्टर आणि धुराचा इशारा देणाऱ्या यंत्रणेसह वरळी स्वयंचलित अत्याधुनिक बहुमजली आणि रोबो व शटल उभारण्याचा निर्णय पालिका प्रशासनाने घेतला आहे. त्यासाठी पालिका तब्बल 216 कोटी रुपये खर्च करणार आहे. वरळीत पालिकेच्या अभियांत्रिकी संकुलन जवळ विद्युत यांत्रिकी पद्धतीने संचालित होऊ शकणारे बहुमजली वाहनतळ उभारण्यात येणार आहे. आंदोलन हिंसक होणार नाही याची जबाबदारी घेणार का? मनोज जरांगेंना हायकोर्टाचा दणका. मनोज जरांगे आणि मराठा आंदोलक समिती प्रस्तावित आंदोलन कसं करणार आहेत? आंदोलन हिंसक होणार नाही याची जबाबदारी ते घेणार का, असा सवाल हायकोर्टाने उपस्थित केला आहे. न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. यावेळी जरांगे यांच्यावर झालेल्या आरोपांबद्दल युक्तिवाद करण्यात आला. यावेळी मनोज जरांगेंना 26 फेब्रुवारीपर्यंत भूमिका स्पष्ट करावी असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने दिले आहे.
शिक्षकांना निवडणुकीच्या कामातून वगळण्याचे मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांचे स्पष्ट आदेश. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने याबाबत मागणी केली होती. दरम्यान मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी मनसेची मागणी मान्यही केली. अमित ठाकरे यांनी याबाबत फेसबुक पोस्ट करत माहिती दिली. सेंट मेरी स्कूल व इतर न्यायालयीन प्रकरणात माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार शैक्षणिक कर्तव्यावरील कर्मचाऱ्यांना केवळ रजेच्या दिवशी, शैक्षणिक काम नसलेल्या दिवशी आणि तसेच शैक्षणिक काम नसलेल्या वेळेत मतदार यादीच्या पुनर्निरीक्षणाचे काम देता येईल, असे निवडणूक आयोगाने म्हटलं आहे. भारत राईस आणि गहू पिठाला ग्राहकांची पसंती, प्रत्येकी 15 लाख टन विक्रीची सरकारला आशा. सर्वसामान्य ग्राहकाला स्वस्त दरात गव्हाचे पीठ, तांदूळ आणि डाळी उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकारने भारत ब्रँड लॉन्च केला आहे. या ब्रँड अंतर्गत विक्री होणाऱ्या तांदूळ, पीठ आणि डाळीला ग्राहकांचा चांगलाच प्रतिसाद मिळताना दिसत आहे. त्यामुळे पुढील 4 ते 5 महिन्यात भारत ब्रँड अंतर्गत प्रत्येकी 15-15 लाख टन तांदूळ आणि पीठ विक्री होण्याची आशा सरकारला आहे. अन्य ब्रँडच्या तुलनेत भारत ब्रँडच्या वस्तूंची किंमत बाजारभावापेक्षा कमी आहे. देशात साखरेच्या उत्पादनात घट, ISMA कडून आकडेवारी जाहीर. ISMAने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार चालू वर्षात 15 फेब्रुवारीपर्यंत देशातील साखर उत्पादन 2.48% घटून 2.236 कोटी टन झाले आहे. देशातील काही भागात यंदा कमी पाऊस झाला आहे. याचा परिणाम ऊस उत्पादनावर झाल्याचे दिसून येत आहे. यामुळे यंदा साखरेच्या उत्पादनात घट होण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे सध्या साखरेच्या दरात वाढ होताना दिसत आहे. जगातील सर्वात लोकप्रिय नेत्यांची यादी जाहीर. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पटकावलं अव्वल स्थान. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा जगातील सर्वात लोकप्रिय नेते बनले आहेत. मॉर्निंग कन्सल्टंट पॉलिटिकल इंटेलिजन्स सर्व्हेने जगातील सर्वात लोकप्रिय नेत्यांची यादी जाहीर केली. या यादीत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लोकप्रियतेच्या बाबतीत जगातील सर्व आघाडीच्या नेत्यांना मागे टाकून पहिले स्थान पटकावले आहे. पंतप्रधान मोदींनी सर्वोच्च स्थान मिळवण्याची ही पहिलीच वेळ नाही. याआधीही ते लोकप्रियतेच्या बाबतीत जागतिक नेत्यांमध्ये अव्वल स्थानावर होते. तर या होत्या 25 फटाफट मोठ्या बातम्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि PM Marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.